हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 25 जून, वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. अनेक जण अमावस्या आली की खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे असं बऱ्याच जणांना वाटतं आणि या दिवशी सर्व वाईट गोष्टी घडतात असं सुद्धा वाटतं. त्यामुळे या दिवशी कुठलंही शुभ कार्य करू नये, कोणतीही चांगली गोष्ट करू नये असं म्हटलं जातं. पण खरं तर पहा, अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. आपण दरवर्षी दिवाळीच्या दिवशीच लक्ष्मीपूजन करत असतो, त्यामुळे अमावस्येचा जो दिवस असतो तर हा अतिशय पवित्र असून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या जी असते तर तिला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्येष्ठ अमावस्या जी असते तर ती आपल्या पितरांना समर्पित असते आणि या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात. म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्येचा दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, अलक्ष्मी, दरिद्रता दूर करण्यासाठी सुद्धा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी घरामध्ये काही जे उपाय आपण करत असतो तर ते अत्यंत प्रभावी ठरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज ज्येष्ठ अमावस्येला संध्याकाळी घरामध्ये लावा असा 1 दिवा. हा दिवा लावल्यामुळे शत्रू घरी येऊन माफी मागेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा कमी होईल, सर्व कामात यश मिळेल आणि घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर असा हा दिवा कसा आणि कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे आणि दिव्याच्या नंतर काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे, कारण या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेमध्ये दिवा लावण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून हा उपाय तुम्ही याच वेळेमध्ये करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर तुमच्या कुंडलीमधला पितृदोष हा असेल किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर तुमच्या वास्तूला पितृदोष लागलेला असतो आणि जर घरामध्ये असा पितृदोष असेल तर पहा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, कर्जमुक्ती होत नाही, सतत इतरांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येते, तसेच घरामध्ये आजारपण वाढत जातं. त्याचबरोबर पहा घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होतात. घरामध्ये अगदी छोटी छोटी गोष्ट असते पण त्याचं रूपांतर जे आहे तर ते मोठ्या भांडणांमध्ये होत असतं आणि म्हणून घरामध्ये वाद जे आहेत तर ते वाढत असतात आणि त्यामुळे त्याचे वाईट परिणाम आपल्या मुलांवरती सुद्धा होत असतात. घरामध्ये सुद्धा याचे दोष जे आहेत तर ते निर्माण होत असतात आणि यासारख्या समस्या जर तुमच्या घरात असतील तर घरामध्ये सुख शांती जर टिकत नसेल, कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. नसेल तर तुम्ही साधं तेल सुद्धा घातलं तरीही चालेल. त्यानंतर दिव्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये जिथे कुठे पिण्याचा माठ असेल, तुमचा फिल्टर असेल किंवा हंड असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. आणि आपले पितृ जे असतात तर ते या ठिकाणी म्हणजे आपला पिण्याचा माठ असतो किंवा जिथे पाणी असतं तर तिथे वास करतात, म्हणून दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला हा दिवा सायंकाळी लावायचा आहे. 2 ते 3 तास हा दिवा चालला तरीही चालेल, पण आवर्जून आपल्या घरामध्ये हा दिवा लावा. त्यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष जो आहे तर तो यामुळे दूर होतो आणि आपल्याला सर्व कामात यश मिळते. तसेच तुम्हाला एक दिवा हा तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा लावायचा आहे. तिथे सुद्धा आपले पितृ हे वास करत असतात आणि तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. तर या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी भ्रमण करत असते आणि म्हणून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असते तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यामुळे घरात लक्ष्मी वास करते, घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. त्याचबरोबर घरातील दरिद्रता जी आहे तर ती सुद्धा यामुळे निघून जाते. तसेच तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर पिंपळ वृक्षाखाली सुद्धा आपल्याला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. या झाडामध्ये देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसोबतच आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो आणि म्हणून पहा अनेक जण जे आहेत तर ते पिंपळ वृक्षाची पूजा करत असतात. म्हणून तुम्ही सुद्धा आज अमावस्येला संध्याकाळी पिंपळ वृक्षाजवळ एक दिवा लावून आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. जेव्हा आपण पिंपळ वृक्षाखाली दिवा लावतो तेव्हा देवी लक्ष्मी ही प्रसन्न होतेच, पण या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते सुद्धा पुन्हा मृत्यू लोकातून जात असतात आणि त्यांच्या वाटेमध्ये कुठल्याही प्रकारचा अंधार येऊ नये म्हणून हा दिवा तिथे लावायचा आहे. ज्या प्रकारे त्यांच्या वाटेतला अंधार हा दूर होतो तसेच आपण हा दिवा तिथे लावल्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि आपल्या आयुष्याच्या वाटेतील सुद्धा अंधार हा आपला दूर होत असतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला दहीभात आवर्जून शिंपडायचा आहे, अळणी भात शिजवायचा आहे, त्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे आणि आपल्या घराच्या बाहेर साईडला जिथे कुठे दहीभात टाकायला जागा असेल तर तिथे दहीभात आवर्जून थोडं थोडं तुम्हाला टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या घराच्या आजूबाजूला काही नकारात्मक ऊर्जा असेल, घराला कोणी काही दोष लावलेले असतील तर ते यामुळे निघून जातात आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण हे निर्माण होते.
तर असा हा दहीभाताचा उपाय सुद्धा तुम्ही आज अमावस्येला आपल्या घरामध्ये करू शकता. तर हा उपाय तुम्ही संध्याकाळीच केला पाहिजे असं काही नाही, तुम्ही दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हे उपाय सगळे सांगितलेले करू शकता. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्व आहे आणि या दिवशी पाणीदान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणून या दिवशी तुम्ही पाण्याचं दान करू शकता, अन्नदान करू शकता, वस्त्रदान सुद्धा करू शकता. त्यामुळे पितृदोष जो आहे तर तो आपल्या दूर होतो. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आज तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.